नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनीला घंटीला क्लिक करा, लाईक करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी आम्ही तुम्हाला दाखवायचं काम करत आहे. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी तुम्हाला असं समजेन काहीतरी. दा पहा मित्रांनो, आपली पहाटी डबरणं चालू आहे. हे अशा प्रकारची सर्जा राजाची जोडी मित्रांनो. पहा मित्रांनो, सर्जा राजाची जोडी चालू आहे आपली. कसं आहे, बरी का? दा रे दा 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 सर्जा राजा ये, सर्जा राजा ये, दा बाळा ये, दा रे दा रे. बस. आपण आता बैल चारायला आलेलो आहे इथे. हे पहा, पाठीमागे बैल दिसते तुम्हाला चारलेले, चारणं चालू आहे. नेमकंच आपण आता बैल चारणं चालू आहे. दुपारचे दोन वाजलेले हे आता. हे पाठीमागे पहा, हे पहा, इथे बैल चारणं चालू आहे अशा प्रकारचे बांधाला. हे पहा इकडे हे अशी दिसते. इकडे हे एक बैल आहे, तो सर्जा आहे, तो राजा आहे. पहा मित्रांनो, हे अशा प्रकारचे आपले बैल चारणं चालू आहे. पहा मित्रांनो, कसा लाग लागलेला आहे याला सोयाबीनीच्या याला. हे पहा शेंगा, बद बद शेंगा याला. हे पहा, अशा प्रकारच्या शेंगा आहे आपल्या. हे पहा झाड कसं आहे सोयाबीनीचे शेंगा याला. अशा प्रकारच्या शेंगा पहा कशा आहे कशा नाही.